नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण मटाराची कचोरी कशी बनवायची ते बघणार आहोत. इथे मी दीड वाटी मटार घेतलेले आहेत, एक चमचा जिरे घेतलेले आहेत, अर्धा चमचा धने आहेत आणि एक चमचा बडीशेप घेतलेले आहेत. पाच ते सहा इथं हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, चार पाच लसणाच्या पाकळ्या आहेत, थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आता अगोदर आपण हे मसाले थोडे थोडे गरम करून घेऊ. आता हे हलके गरम झालेले आहेत, आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि हे मिक्सरला फिरवून घेऊ. एक चमचा तूप घालू आपण इथं आणि हे मटार आपण या तुपावरती भाजून घेणार आहे. डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. असं मटार भाजल्यामुळे काय होईल, याचा जो मटारचा कच्चापणा जो असतो तो निघून जाईल. आता याच्यावरती हलके डाग पडायला लागले आहेत, आपण गॅस बंद करून घेऊ. हे मटार आपले भाजलेले आहेत. आता आपण कचोरीच्या आतील स्टफिंग करून घेऊ. थोडंसं तेल घालू, त्याच्यामध्ये फोडणीला आपण थोडे जिरे घालू. जिरे तडतडले आहेत. आपण आता हा आपण जे वाटण करून घेतले, हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीरीचे जे वाटण करून घेतले ते आपण याच्यामध्ये घालू. थोडी हळद घालून घेऊ याच्यामध्ये. पण हे धने, बडीशेप आणि जिऱ्याचे जे वाटण करून घेतलं होतं ते पण याच्यामध्ये घालू. आता आपण हे वाटून घेतलेले मटार आहेत हे पण याच्यामध्ये घालू. चवीनुसार मीठ घालू. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा आमचूर पावडर घालू. आमचूर पावडर घालून हे हलवून घेऊन गॅस बंद करून घेणार आहे आणि हे थंड करायला ठेवून देणार आहे. आता आपलं कचोरीचं सारण तयार झालेलं आहे. आपण आता वरचं आवरण तयार करण्यासाठी हे पीठ मळून घेणार आहोत. इथे मी दीड वाटी मैदा घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ घालू याच्यामध्ये, अर्धा चमचा ओवा घालू, आणि तीन ते चार चमचे आपण हे आपलं खायचं तेल आहे हे आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि हे सर्व तेल आपण या पिठाला एकसारखं लावून घेऊ. आता आपलं हे मोहन बरोबर झालेलं आहे. अशी हलकी मूठ बसते याची. याच्यामध्ये आपण आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ घट्ट भिजवून घेणार आहे. आता हे आपलं पीठ मळून झालेलं आहे. इतपत सैल ठेवलेलं आहे मी. याला एक आपण पाच ते दहा मिनिट आपण असंच झाकून ठेवूया. आता आपण ह्या सारणाचे, थंड झालेलं आहे आपलं सारण, या सारणाचे आपण गोळे बनवून घेणार आहोत. कचोरी करायच्या अगोदर थोडं हे पीठ चांगलं मळून घ्या. आता हा आपण पिठाचा गोळा घेतलेला आहे. या अशा पद्धतीने आपण हा पसरून घ्यायचा. याच्यामध्ये हा गोळा ठेवायचा आणि वरती याचं तोंड बंद करून घ्यायचं. वरती आलेलं असं गोल गोल फिरवून हे इथं तळून घ्यायचं आणि हातावरती असं प्रेस करून घ्यायचं. हलकं दाबून घ्या. जेव्हा आपण कचोरी तळणार असतो त्यावेळी प्रेस करून थोडी मोठी करून घ्यायची. आता आपण हे सर्व गोळे भरून घेऊया. आता मी ह्या सर्व भरून घेतलेल्या आहेत कचोऱ्या. आता आपण काय करायचं, आपलं तेल पण ग थोडं गरम व्हायला ठेवलेलं आहे आपण. तर आता काय करायचं, हाताच्या ह्या बाजूने इथून इथं अशी इथं प्रेस करायची, अशी हलकी प्रेस करून घ्यायची आणि साईडने हे असं दाबून घ्यायचं. मधला भाग थोडासा जाडसर ठेवायचा. आणि कचोरी नेहमी तेलात सोडत असताना जे साईडनं आपण काढलेला जो भाग असतो कट करून तो भागच खाली करायचा. अशा पद्धतीनं ही कचोरी मोठी करून घ्यायची. आता आपलं तेल हलकं गरम झालेलं आहे. आपण ह्या तेलात आता ही कचोरी सोडणार आहोत. कचोरी आपोआप तळून वरती येते, तोपर्यंत तिला काही हलवायचं नाहीये. दुसरे एक दाखवते. हे अशा पद्धतीने प्रेस करून घ्या आणि या साईडनं हलकं हातानं असं दाबून घ्या.
आता आपली ही कचोरी तयार झाली आहे, आपण काढून घेऊ. आता याच पद्धतीने मी ही दुसरी कचोरी पण सोडते. आपल्या मटारच्या कचोऱ्या तयार आहेत. मटारचा सीझन सुरू झालेला आहे. अगदी सहज सोप्या पद्धतीने बनवता येतील अशा ह्या कचोऱ्या बनवता येतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.